हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या सविता लाईफस्टाईल चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर हे बघा, सगळी मुलं आणि आम्ही सगळे चाललेलो आहोत गार्डनमध्ये, कारण की उन्हाळ्याची सुट्टी आहे, त्यामुळे म्हटलं चला मुलांना फिरून आणूया. तर रिक्षा केला आम्ही स्पेशल, कारण की लहान मुलं होते ना, आणि मस्त पोहोचलो गार्डनमध्ये. तर हे आहे आमच्या इथलं भोसरीमधलं सहल केंद्र, म्हणजेच गार्डन आहे. खूप सुंदर आहे, आतमध्ये तलाव पण आहे छोटासा आणि मुलांना खेळण्यासाठी पण भरपूर आहे. तर इथे बघा, मी काढत होते तिकीट, कारण की ते तिकीट काढल्याशिवाय आतमध्ये एंट्री नाही. तर मग इथे मी तिकीट काढून घेतलं सगळ्यांचं आणि त्यानंतर मग खाण्यासाठी तर काहीतरी चटपटीत पाहिजेच. तर हे बघा, मस्त मग तिकीट काढून घेतलं सगळ्यांचं आणि त्यानंतर घेतलं खाण्यासाठी काहीतरी चटपटीत, कारण की मुलं असल्यावर चटपटीत खायला पाहिजेच. तर हे बघा, मस्त मुलांनी कोणी काय कोणी काय घेतले. काय पाहिजे प्रियांश? काय पाहिजे प्रियांश?
सांग, तुला सांग काय पाहिजे. खाऊ पाहिजे म्हणा, खाऊ सांग लवकर.
खाऊ खाऊ, थांब, तुला खाऊ घेते.
सांग ना.
हा, आलोय सगळे. आणि प्रियांश बघा माग, प्रियांश, हे अंकू, अंकू आहे कर. आणि इकडे आहे किट्टू आणि विहू, छोटू छोटू आहे कर. हा, तर आम्ही सगळे मस्त बच्चे पार्टीला घेऊन आलेली आहे मस्त गार्डन मध्ये. तर चला मग. ऐ, प्रियांशू,
प्रिया.
मिम्मी मिम्मी.
गिलेरी स्क्वेअर.
गिलरी, हा गिलरी गिलरी. तर बघा, आम्ही सगळेजण आलेलो आहोत मस्त. आता मुलं फुल एन्जॉय करत आहे ना. किट्टू, व्ह्यू, छोटू, मजा येते ना आता गार्डन मध्ये मुलांना मजा येते. आणि हा बघा
हा, हाय कर अतुल, हाय कर पटकन. इकडे बघ अतुल, हाय कर.
चुनी चुनी गरम होते ना.
उतरतोस खाली? ओ मम्मी, चला. ओ मम्मा.
हा, पण याच्यामध्ये पाणी पाहिजे होतं ग. वाव, याच्यामध्ये पाणी कधी असेल, पण मी कधी पण आले हेच असते. किती छान आहे ना, मस्त आहे.
हे बघा किती छान आहे. आणि त्याच्यामध्ये पाणीच नाही का? <laughs>
पाणी संपलं त्याचं भरून संपून गेलं.
जेव्हा आलं तेव्हा पाणीच नसते याच्यामध्ये. आणि पावसाळ्यात असेल बहुतेक, है ना?
शो साठी ते फक्त शो साठी.
शोसाठी नाही, पावसाळ्यामध्ये असेल.
आणि पण खरंच आपण जेव्हा जेव्हा आलो कधीतरी पाहिलं का तिथं पाणी?
कधीच नसते, कधीच नाही पावसाळ्यात.
कधीच पाणी नसतं.
ए प्रियांश, प्रियांश व्ह्यू कुठं? व्ह्यू इकडे. अय पडशील. बापरे, एवढं वरती कसं काय गेलं हा? हळू या, हळू, लांब पाय. हा तस आला ना, घाबरत होता का? हळू हळू. आणि हा बघा, हा प्रियांश. ए पाहिला प्रियांश, ए प्रियांशू.
प्रियांश बाबा, तू काय म्हणते?
कास नाही या बाईला ड्रेस.
हॅलो,
उई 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 खेळतात.
झोपली काय?
तर बघा मस्त आता आम्ही आलेलो आहोत गार्डन मध्ये आणि मस्त इथं बसलेलो आम्ही, अंकू आणि अंकू जा ना, खेळ ना, खेळायचं नाही का? <laughs> तर अंकी आणि मी मस्त बसली आहो, प्रियांश, सुप्रिया. तर मस्त आता खूप दिवस झाले होते आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे मुलांना बाहेर कुठं नेलंच नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला आता इथं जवळच आमच्या इथं गार्डन आहे, तर मग आलो फक्त मस्त थोडा वेळ खेळू मुलांना घेऊन, मग नंतर जाऊया घरी संध्याकाळी. तर मस्त मुलं एन्जॉय करत आहेत. मुलांना खेळायचं म्हटलं की दिवस पण कमी पडतो. हा हा अयो अंकी पडशील ना तोंडावर.
मजा येते त्याला, बघतो किती मजा येते.
ऐ दूध
तर दादा येते.
कपडे बघा, कपडे. याला काहीच नाही आहे, कपड्याला लागत.
इथून करू का याला स्लाइड?
हा इथून व्ह्यू हळू हळू. हा कपडे, कपड्याची वाट लागते. हळू. <laughs> नाही ना. हा ये छोटू, आता छोटूचा नंबर कुठं?
काय रे बाबा तू?
आजा तुम हळू व्ह्यू, हळू व्ह्यू पडशील हा?
बघा मस्त मुलं फुल एन्जॉय करत आहेत, आम्ही पण.
प्रियांश ते बात बघ काय म्हणते.
प्रियांश इकडे बघ, कुठे गेला प्रियांश? तर छान वाटते बघा इथं किती छान मस्त हिरवगार आहे, सगळे झाडं झाड आहे ना, मस्त वाटते ना.
बरं वाटते जरा त्या उन्हातून आल्यापेक्षा इथं तरी.
हा मस्त. आणि मुलांसाठी खेळायला पण खूप सारे हे आहे. छोटू हळू, बापरे, ओय छोटू पडशील ना, हळूहळू हवा लागत आहे थंडीगार एकदम. कच्चे येते थोडे पण छान आहेत है ना. गोड जर असतं तर पिकले असते तर.
छोटे
वरती बघ मावशी, मावशी वरती बघ तुला.
कुठं? घुचकीच्या घुचक्या.
हा तुम्हाला हलतो.
अरे मला झोपले, मला ते काट्यात मारत आहेत जरी. आणि हे बघा मस्त शुभांगीनं काय आणलं, फुटाणे फाटे, फुटाणे काय म्हणतं काय, फुटाणे वाट.
काही पण दाखवते.
वाटाणे ते.
ही हाय का? हाय हाय हाय.
आणि आमचं चालू आहे मस्त चटपटीत खाणं आहे ना.
दिवस आनंदी लेकरांचा, दुसरं काय.
हो ना. हा मग.
हा तर बघा मस्त छान असा इथं लेक आहे छोटासा.
छोटासा नाही, मोठा आहे.
त्या साईडला जाऊया है ना अंकू, त्या साईडला छान दिसतो ना. तर आम्ही त्या साईडला जाते आणि तुम्हाला दाखवते मस्त. आणि मधी बघा एक टेम्पल पण आहे, तर आम्ही मस्त जातो, तो लेक पण दाखवतो. चल त्या साईडला खूप छान दिसते. आणि मासे पण आहेत ना गं याच्यामध्ये, है ना, भरपूर मस्त मासे. मासे पण आहेत त्याच्यामध्ये. वास मासेच मेले असतील, वारले ते. बघा आता मस्त बसलेलो इथं आणि मुलांचं चालू आहे मस्त चटपटीत खाणं.
वरच्या कप्प्यात बघ बरं.
विकत आणलं होतं काहीतरी आम्ही, तर खाणं चालू आहे मुलांचं.
मम्मी अरे बापले, पाय खाल्ला ठेवलं तो जाईल.
आणि इकडे प्रियांश देत आहे त्रास. ए प्रियांश इकडे,
ताई चप्पल घाल ना त्याला.
त्याला चावलं ग.
नाही म्हणतोय तो.
तुझं सगळंच म्हणतो रे ना. मी म्हणत होतो रे, मी म्हणत होतो. चला आता थोडा वेळ बसतो आम्ही मस्त निवांत निवांत एक राऊंड फिरूया आणि तळाजवळ पण जायचं, तळा पण दाखवतो तुम्हाला. थोडंसं ठेवा.
मला गवत.
प्रियांश कुठे गेला बॉल?
डोळ्याला झोपत त्याच्या.
मस्त हा एकदम छान असा शांत तलाव आहे बघा, लेक आहे छोटासा, खूप सुंदर ना, मस्त मस्त एकच नंबर
हे दे ग, लोजी फिश दे ग आम्हाला पिल्लूची. लोजी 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 पाहिजे.
छान आहे मस्त. आमच्या घराच्या जवळच आहे पण खूप मस्त आहे. आणि तिथे एक बघा हे आहे मध्ये टेम्पल आहे बहुतेक छोटस.
जायचं ना मम्मा पाशी? हो मग. चल.
आणि हे बघा विहू पडशील हा बाबा, विहू तुला कोण सांगितलं पाय टाकून बसायला?
ताई.
आणि हे बघा बघू शकता तुम्ही, इथं आलो आम्ही तळ्याजवळ. तर तळ्यामध्ये ना मस्त छान असं पाणी होतं आणि त्या तळ्यामध्ये एवढे सारे फिश आहेत का बस विचारू नका, खूप मोठे मोठे. आणि हे बघू शकता साप पण आम्हाला तिथे 5-6 एकसारखे सोबत 5-6 साप आम्हाला दिसले होते. जे दगड आहेत ना त्याच्या खाली होते, म्हणजे त्यांना उन्हाळ्यामुळे गरम होत असेल तेव्हा त्यामुळे तिथे असतील. आणि मध्येच त्यांना खायची पण सोय आहे, म्हणजे त्या तळ्यामध्ये खूप साऱ्या मासे आहेत, त्यामुळे ते लगेच तिथं खायला पण होतील त्यांना, त्यामुळे ते मस्त दगडाच्या खाली लपलेले होते. तर बघू शकता आम्हाला सारखे तुम्ही म्हणजे 5-6 तरी साप दिसले. तर बघू शकता कसे जीभ काढत आहेत आणि ते तोंड तुम्हाला बारीक दिसत असेल सापाचं, पण साप ना खूप मोठे मोठे होते. एका सापाने तर तळ्यामध्ये पार पाण्यात जाऊन एक फिश पण आणली होती.
मावशी येईन अंगावर मावशी.
ए, इकडे येत नाही तो अंगावर, नाही कसं काय येणार?
ओय ओय गप्प बस.
ए तसं नको करू.
इकडं पण आहे. हा दिसलं दिसलं.
ए तू वरतीच बघायला लागला.
हा किती साप आहेत नेमके? सापच आहे का ते?
आले सगळे साप.
बाबा
छोट इथं पण आहे बघ.
ओय, हा बघ, हा निघला की. हे तर पूर्णच निघलं.
हो बी हो.
पिल्लू फिश बघ, फिश वा.
तिथं बघा किती मच्छी खात आहेत फिश.
कसला बघत होता असा.
वळवळ करतायत ते खायला दिलं की किती.
कसला आलतो साप. इकडे तिकडे.
चला आता आम्ही चाललोय घरी.
ए गाडी नाही, घसरगुंडीकडे.
अजूनही खेळायचंच काय?
हा.
अरे आता संध्याकाळ झाली ना.
खेळायचं, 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 खेळायचं.
ते म्हणा.
बाकी तुझा येईल असतो.
तर चला आता आम्ही चाललोय घरी आणि मुलं कुठे गेली?
काय करा तुला?
हा bye.
Bye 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 bye.
तर चला आता. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक जरूर करा, कारण की तुमच्या एका लाईकमुळे मला खूप सारं मोटिवेशन मिळतं. आणि हो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट.